आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आगरी समाज प्रबोधन संस्थेतर्फे आयोजित आगरी वधूवर सामुदायिक विवाह सोहळा मनसे नेते राजू पाटील सहकुटुंबीय उपस्थित.
समारंभात सहभागी झाले अ, सहकुटुंब काय?
ना, आज अ, आमच्या संस्थेतर्फे आज चौ- चौथा वर्ष आहे. अ, समाजातील आमच्या ज्यांना उशिरा लग्न जमतात किंवा ज्यांना खर्च पेलवत नाही अशा लोकांसाठी हा चालू केलेला एक अ, उपक्रम आहे आणि त्या अनुषंगाने यावर्षी सोळा लग्न ठरली आणि ते साजरं करायला आणि त्यांना शुभेच्छा द्यायला इथे आलो होतो. अ, आम्हाला आशा आहे की समाजात अजून अवेअरनेस होऊन आता भिवंडीची लोकं आली, अजून मुरबाड, शहापूर या साईडची ठाणे जिल्ह्यातली लोकं याच्यात सहभागी होऊन हा सोहळा वर्षानुवर्ष कसा मोठा होईल याकडे आमचं लक्ष आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.